नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी बापू बिडगर आणि मराठी दरबार या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. तर बघा, गेल्या वेळेस पण आपण एक शेतकऱ्यांना आवाहन केलं होतं की A P K अशा व्हॉट्सअपद्वारे जी काय तुम्हाला लिंक येते तर अशा लिंकवर तुम्ही क्लिक करू नका, त्यामुळे तुमचे नुकसान होऊ शकते. तर बघा, त्यातच आता एक संभाजीनगरमध्ये एक अतिशय विचित्र घटना घडलेली आहे घडलेली आहे. तर बघा, याच्यामध्ये मेडिकल चालक जे आहे तर त्या मेडिकल चालकांसोबतच ही घटना घडलेली आहे की ज्यावेळेस त्यांना हे असं आता बघा जो ट्रेंड चाललेला असतो, आता शेत शेतीच्या योजना योजना असतील तर शेतीच्या योजनेमध्ये बघा पी एम किसान याच्यासाठी शेतकऱ्यांना बरीच प्रतीक्षा करावी लागत आहे आणि याचाच फायदा हे डिजिटल चोर घेत असतात, असं आपण गेल्या व्हिडिओत पण पाहिलं होतं. तर बघा, त्याच्यामध्ये काय झालेलं आहे की आणि दुसऱ्या एक ट्रेंडमध्ये आर टी ओचं चलन, तर त्या त्यांनी काय केलं की आर टी ओ चलन या नावाने त्यांना एक मेडिकल व्यावसायिक आहेत त्यांना एक ए पी केची फाईल पाठवली. तर त्यांना ए पी केची फाईल पाठवली असता त्यांनी ती ओपन केली. ओपन केले ताबडतोब त्यांचे येस बँकेतून दोन लाख रुपये खात्यावरून वळवले गेले. मग त्यांनी काय केलं, असं त्यांनी बँकेपर्यंत जाईपर्यंत त्यांनी जवळजवळ दोन टप्प्यामध्ये सात लाख म्हणजे असे एकूण नऊ लाख रुपये घेतले. त्यानंतर बघा, त्यांनी एवढ्यावरच थांबले नाही, त्यांनी H D F C G bank आहे त्या एच डी एफ सीचे त्यांचे जे बँक आहे त्या बँकेवर सुद्धा त्यांनी जवळजवळ जम्बो लोन काढलं, तीन तीन साडेतीन लाख रुपयाचं त्याच्यावर सुद्धा त्यांनी जम्बो लोन काढलं. आणि ज्यावेळेस ही त्यांच्या चूक लक्षात आल्या अगोदरच त्यांनी नेट बँकिंगद्वारे ज्यावेळेस त्याचा खातं गोठवण्याचा प्रयत्न केला, परंतु ते त्यामध्ये सुद्धा ते अयशस्वी झाले, कारण त्या डिजिटल चोरांनी, डिजिटल हॅकरनी त्यांचा पासवर्ड सुद्धा, जे बँकेचे पासवर्ड असतात, नेट बँकिंगचे पासवर्ड असतात, ते सुद्धा सगळे त्यांनी चेंज केलेले होते. म्हणजे एवढ्या झटापटीनं हॅकर आपल्यापेक्षा हुशार आहेत, त्याच्यामुळे आपण अशा प्रकारची चूक करायची नाही. आता बघा, ज्यावेळेस अशी फाईल येते, आता ही A P K file म्हणजे काय, याच्यातून नेमकं नुकसान कशा प्रकारे होतं आणि यातून कशी काळजी घ्यायची, तर हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर बघा, A P K हे म्हणजे नेमकं काय आहे, तर सुरुवातीला आपण ते पाहूया. तर बघा, एक A P K म्हणजे काय, तर याच्यामध्ये अँड्रॉइड पॅकेज किट म्हणजेच A P K हे अँड्रॉइड ॲप्लिकेशन सिस्टीमद्वारे ॲप्लिकेशन इन्स्टॉल करण्यासाठीची फाईल असते. प्ले स्टोअरवर किंवा ॲपल स्टोअरवर खात्रीशीर ॲप असतात, मात्र जे थेट लिंक टेलिग्राम असेल, व्हॉट्सअप ग्रुप असेल यावर आलेल्या A P K फॉर्मॅटमधील फाईल्स ह्या अतिशय धोकादायक असतात. त्याच्यामुळे आपण स्क्रीनला दाखवलेल्या आहेत, अशा प्रकारच्या जर A P K file आल्या तर त्याला क्लिक करू नका, त्याला डिलीट करून टाका. आता बघा, हा स्कॅम नेमका काय आहे, तर बघा काय होतं की ज्या शासकीय योजना आहेत त्यांच्या नावाने हे येत होतं आणि त्या A P K file forward केल्या जात असतात. तसेच आर टी ओ चलन या नावाने त्या फाईल त्यांना आली होती आणि ती त्यांनी इन्स्टॉल करतात. गुन्हेगार काय करतो, तुमच्या मोबाईलचा ताबा मिळवला जातो. आता पी एम किसानचं आपण उदाहरण पाहिलं तर त्याच्यामध्ये सुद्धा अशाच प्रकारचं एपीके फाईल फिरत होते आणि त्याच्यामध्ये जर शेतकऱ्यांनी क्लिक केलं, जर कोणी क्लिक केलं तर त्यांच्या बँकेवर ताबा तो डिजिटल चोर मिळवत होते. त्यानंतर बघा आता यावर क्लिक केल्यानंतर नेमकं काय होतं ते तर ते आपण पाहूया. तर बघा एपीके ॲप याच्यावरती जर क्लिक करतात काय होतं की हिडन ॲप इन्स्टॉल होऊन बॅकग्राऊंडला सुरू राहते, म्हणजे हे ॲप बॅकग्राऊंडला सुरू राहते. आता विशेष बाब बघा की हे ॲप मोबाईलवरती दिसत नाही, परंतु जे तुम्ही मोबाईलवरचा त्यांनी बॅकअप मिळवल्यानंतर तुम्ही मोबाईलमध्ये जे काही करतात ते सायबर गुन्हेगारात दिसत असते आणि बॅकअप उघडतात ते त्याचाही ताबा मिळवतात. तुमचे सर्व मेसेज असतील, कॉल असतील ते एका विशिष्ट नंबरला डायरेक्ट ॲटो फॉरवर्ड होतात आणि त्याचं तुम्हाला नुकसान होत असतं. आता याच्यासाठी बघा काळजी काय घ्यायची आहे तर बघा व्हॉट्सअपचे ॲटो डाउनलोड जे मोड आहे ते कायमचं बंद ठेवायचं आहे. तसेच अनोळखी ॲप इन्स्टॉल झाल्यास पहिले तुमची फ्लाईट मोड जे फ्लाईट मोड आहे आपण शेजारी दाखवलं आहे तर ते बटन ऑन करायचं आहे आणि त्यानंतर डिव्हाइस फॅक्टरी रिसेट करायचे आहे. त्याच्यामुळे काय होते की हे ॲप बंद होऊन जातं, त्याचा तुमच्या मोबाईलवर काही परिणाम होणार नाही. आणि तसंच काय करायचं की तात्काळ तुम्ही वन नाईन थ्री झिरो म्हणजे एकोणीस तीस या नंबरवर कॉल करायचा आहे. हा हेल्पलाईन नंबर आहे. या नंबरवरती कॉल केल्यानंतर तुम्हाला माहिती मिळू शकते किंवा ते पैसे रिकवर होण्यास तुम्हाला मदत मिळू शकते. तर बघा याच्यामुळे सर्वांनी सावध राहायचं आहे. ज्या व्यक्तीचे नऊ लाख रुपये गेले त्या व्यक्तीला परत बॅकअप भेटला का नाही ते आपल्याला सांगता येत नाही, परंतु लोकमत लोकमत या न्यूजला, लोकमत या जे वृत्तपत्र आहे त्याला ही बातमी आलेली होती, त्याचाच आपण संदर्भ घेऊन ही एक शेतकऱ्यांनी सतर्क राहायचं आहे. आणि अशा प्रकारचे जे एपीके फाईल आहे याच्यावर कोणत्याही प्रकारचं क्लिक करायचं नाही किंवा कुठल्याही त्याला रिप्लाय द्यायचा नाही. त्याच्यामुळे अशा जर फाईल आल्या तर आता तुम्हाला सांगितलं त्या प्रकारे करा किंवा डायरेक्ट डिलीट करा. अनोळखी फाईल येत असल्यास त्याच्यावरती क्लिक करू नका. याविषयी जर काय अजून अपडेट आली तर ते आम्ही तुमच्यापर्यंत नक्की पोहोचू. तुर्तास धन्यवाद.